चला मग आपल्याला या ठिकाणी एकानंतर एक आपण हेल्पिंग वर्ब्स म्हणजेच
सहाय्यक क्रियापद.
सहाय्यकारी क्रियापद. इथं काय आलेलं आहे? क्रियापद. इथं काय आलंय? सहाय्यकारी.
सहाय्यकारी.
म्हणजेच क्रियापदाला सहाय्य करणारा जो शब्द असेल, क्रियापदाला सहाय्य करणारा जो शब्द असेल त्या शब्दाला सहाय्यकारी शब्द किंवा सहाय्यकारी क्रियापदा सहाय्यकारी क्रियापदाचा शब्द किंवा सहाय्यकारी क्रियापद असं म्हणायचं. लक्षात येईल? म्हणजे क्रियापदाला सपोर्ट करणारा, सहाय्य करणारा शब्द म्हणजे सहाय्यकारी क्रियापद होय. तर यातलं आपण एक बघू, जसं की can, could, shall, should, will, would, he, she, they, would, may, my may might वगैरे वगैरे आपण एकानंतर एक बघणार आहोत. ओके, त्यातलं कॅन, जसं की आपण म्हटलं तुम्हाला वाक्य, वाक्य म्हणजे वाक्य म्हणजे काय? अनेक शब्दाचा असलेला, म्हणजे वाक्य म्हणणं म्हणजे नुसतंच वाक्य नाही. वाक्य म्हणजे काय? अनेक शब्द अर्थपूर्णरित्या एकत्र करून उच्चारल्या जाणारी जी ओळ आहे त्या ओळीला वाक्य असं म्हणायचं. वाक्य म्हणजे अर्थपूर्ण वाक्य. आता आपण काय ते येडं येते, हा ते काही बडबड करते म्हणतो कोणी म्हणतो आपण येडं असलं तर काय, हा आज सकाळी सूर्य उगवला होता, मला आता जेवण करायचं, अरे मला तिकडे जायचं होतं, अरे शाळा किती वाजता, हे काय, याला काय अर्थ कुठे जुळतोय? नाही. तर मग जे आपण बोलू त्या बोलल्या गेलेल्या प्रत्येक शब्दाला काहीतरी अर्थ असला पाहिजे. म्हणजे अर्थपूर्ण बोलल्या गेलेल्या शब्दांच्या समूहाला वाक्य असं म्हणायचं. तर आपण हे वाक्य बोलत असताना आपण आज या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग वर्ब हे सुद्धा आपलं बघायचं. हेल्पिंग वर्ब यातलं पहिलं बघूया can. Can म्हणजे शकतो, शकणे. हे तू अभ्यास करू शकतो का? हो, मी अभ्यास करू शकतो. हे तू शंभर भाकरी खाऊ शकतो का? नाही सर, मी शंभर भाकरी खाऊ शकत नाही, मी दोन भाकरी खातो. हे तू दहा मिनिटामध्ये शंभर किलोमीटर पळशील का? तू पळू शकतो का? नाही सर, मी दहा मिनिटामध्ये पाच किलोमीटर पळू शकतो, दोन किलोमीटर पळू शकतो. हे तू हे काम करू शकतो का? हो सर, मी करू शकतो किंवा करू शकत नाही. ते आहे कॅन. ते काय आहे? Can. Can म्हणजे शकतो किंवा कॅनलाच आपण शकणे. आपण हिवाळ्यामध्ये थंडी लागल्यानंतर ते जे शेकतो आहे ते शेकणे नाही, ठीक आहे. हिवाळ्यामध्ये सासू ठेवतो ना आपण, सासूच म्हणतो ना, ए तुझी सासू घेऊन ये रे, काय करू, ए तू यायला लागलाय शेकायला, तुझी सासू घेऊन ये जाळात टाकायला. हे काय मागून कसं काय चालत याची कल्पना नाही. हे सासूला आणून जाळायची आपण त्या काळात, काय माहिती सासूचा एवढा तिरस्कार होता का काय कसं, तर सासूच म्हणतात ना, ती आणली सासू काय म्हणतात, ओके चालेल.
सासू.
तर मग कॅन म्हणजे शकतो. तर मग या ठिकाणी तू जाऊ शकतो, you can go, तू जाऊ शकतो, तू येऊ शकतो, तू पाहू शकतो, तू बसू शकतो, तू खेळू शकतो. मग या ठिकाणी तू जाऊ शकतो, तुला मग या ठिकाणी यू
You.
शकतो, या ठिकाणी can
Can.
गो. इंग्रजी थोडं उलटा, इंग्रजी उलटा आहे, क्रियापद अगोदर नंतर. या ठिकाणी जे आहे आता you can go, तू जाऊ शकतो. त्यानंतर तू येऊ शकतो, काय घ्यायचं आहे, You come.
You can come. Can.
तू लिहू शकतो,
You can write.
You can write.
Can write.
Spelling W R I T. तू वाचू शकतो,
You can read.
You can read, बरोबर.
Read.
तू बोलू शकतो,
You can speak.
You can speak,
Speak. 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 S P A K. S P A.
okay. तू बनवू शकतो,
You can make.
you can
Make.
you can make. या स्वरूप. आता या ठिकाणी फक्त आपण काय घेतलं, फक्त यू यू घेतलं. आता या ठिकाणी आय पण घेऊ शकलो असतो, I can go, I can come मी शकतो, I can write मी लिहू शकतो, I can read मी वाचू शकतो, I can speak मी बोलू शकतो.
मी बोलू शकतो.
परवानगी घेतोय आपण.
मी
I can make मी बनवू शकतो का? त्याच्यानंतर आय झालं, वी घेतलं, we can go,
आम्ही जाऊ शकतो.
we we टाकलं. म्हणजे या ठिकाणी सर्व जे काही वाक्य आहे तुम्ही काय टाकायचंय, I, we, he, she, it, they आणि You तर घेतलंच आपण.
You. You.
ओके, you घेतलंच ना. तर हे तुम्ही आता एक दोन तीन चार पाच सहा हे या ठिकाणी जे काही करते आहे हे घेऊन काय करायचे, हे एवढं लिहून घेतल्यानंतर पुन्हा वाक्य तयार करायचे. घ्या लिहून एकदा. ओके.